केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज पहलगाम जवळील बैसरन इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या स्थळी जाऊन आढावा घेतला. त्यांनी प्रत्यक्षदर्शींशी संवादही साधला, तसंच रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूसही केली. पीडितांना सर्व प्रकारची मदत दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यांच्याबरोबर नायब राज्यपाल मनोज सिन्हाही होते. त्याआधी शहा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रीनगरमध्ये जम्मू काश्मीर पोलीस नियंत्रण कक्षात श्रद्धांजली अर्पण केली आणि मृतांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांचं सांत्वन केलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांना जड अंतःकरणानं श्रद्धांजली वाहिल्याचं अमित शाह यांनी म्हटलं आहे. भारत या दहशतीसमोर झुकणार नाही, या भ्याड दहशतवादी हल्ल्यातील गुन्हेगारांना सोडणार नाही असा निर्धार शहा यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान या हल्ल्यात बळी पडलेल्यांच्या कुटुंबियांना जम्मू काश्मीर सरकारकडून प्रत्येकी 10 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे.